पाहिजे. प्रत्येकजण पदाधिकारी सक्षम आहे, तुम्ही भेटलं पाहिजे, माझं हे काम आहे. अशा वेळेला संघटना तुम्हाला उपयोगी पडणार आहे. जिकडं तिथं आता सांगली जिल्ह्यामध्ये तुम्ही आलात तर आम्ही आहोत, आम्ही त्या जिल्ह्यातले आहे. पुण्यात आला आम्ही आहे, तुमच्याकडे आम्ही आल्यावर आम्ही आहे. आपापली जे ओळखी आहे, आपली ही जी पत्रकारिता अशी पुढे गेली पाहिजे. अपेक्षा आकांक्षा ठेवल्या पाहिजे. विचार ही शक्ती आहे, अनुभव हा आधार आहे, ज्ञान हा गुरु आहे, अज्ञान हा शत्रू आहे, काम वासना रोग आहे, संताप ही आग आहे. आपण हे सगळं सांगतो, अंमलात किती आणतो? या कानानं ऐकलं, ह्या कानानं सोडून दिलं. यत्न तो देव जाणावा, प्रयत्नांती परमेश्वर. अरे होय की, पण प्रयत्न किती करतोय आपण? आज यात्रेच्या निमित्तानं तुम्ही ते दाखवून दिले की आम्ही संघटित आहोत. हे वसंतराव मुंडे, सपकाळे, सगळ्या विश्वासराव आरोटे, किती सगळ्यांची नावं मी घेत बसत नाही, पण तुमच्या सगळ्यांना खरोखर तुमच्या पाठीवर थाप आहे आमची. असंच तुम्ही हे मी संस्थापक म्हणजे ही बाळं जन्माला घालायचं काम केलंय मी, पुढं न्यायचं काम तुम्हीच करायचं आहे. त्याच्यात एकमेकाचे हेवे दावे, एकमेकाचं उणं दुणं काढणं हे नाही, आपल्याला नको आहे. कोण चुकला तर जरूर सांगा, तुम्ही एकमेकात बोला, बाबा नाही असं नाही चालणार हे. आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून वसंता तुझं हे काम आहे, जबाबदारीनं सगळ्यांनी विश्वास, तुम्ही हे सगळं संघटना पुढे नेत आहे, अशीच पुढे नेली पाहिजे. आणि कुणाची गैरसमज असेल तर आमच्यासारख्याला तुम्ही विचारावा, आम्ही सांगतो बाबा असं नाही, हे असं आहे. गैरसमज पसरतात आणि पुढं जावा तुम्ही, पुढं जायला हरकत नाही. वसंता, आज हे पत्रकार संघाच्या माध्यमातून आता शासनाकडे जागा मागणं, तिथं काहीतरी उभा करणं, लोकांच्याकडे तुम्ही पोचलं तर तुम्हाला पैसे द्यायला लोक आहेत, लोक पैसे द्यायला आहेत, नाही अशातला भाग नाही, पण त्याला तुम्ही संघटित आहे ना हे बघतात, तुमची क्षमता किती हेही बघतात. आता डिजिटल मीडियाचं युग आहे, आज प्रत्येकाची वेगळी वेगळी यूट्यूबची चॅनल आहे, पण अभ्यासे प्रगट व्हावे अन्यथा झाकून असावे, प्रगट होऊन नसावे तो मूर्ख. हे का म्हटले मूर्खांच्या लक्षणात संतांनी? अभ्यासच नसेल घेत जाताय तुम्ही. आज चंद्रकांत दादा उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत आणि तुम्हाला मुलाखत घ्या म्हटलं कोणा, सगळे पत्रकार आहेत तुम्ही, मुलाखत घ्या म्हणून गेला तर तुम्हाला आधी अभ्यास असला पाहिजे त्या खात्याचा. पवार साहेबांची मुलाखत तुम्ही घ्यायला जाल तर तुम्हाला पवार साहेबांना कुठल्या क्षेत्रातलं अष्टपैलू व्यक्तिमत्व, भीष्माचार्यच आहे ते, पत्रकारिता सगळं माहिती आहे त्यांना, काय माहीत नाही, पण ती मुलाखत घेताना ते आपल्या फिरक्या घेतात. आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजेत. अभ्यास प्रगट व्हावे म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास असला पाहिजे. म्हणून जिथं तिथं कार्यशाळा का घेतल्या जातात? त्याला काय फक्त डिग्री मिळाली म्हणजे आपण पत्रकार आणि हुशार झालो असं नाही. आज मला सुद्धा डिग्री नाही आहे, पण आज यूट्यूब चॅनलवर मी बोलतो, राजकीय विश्लेषक म्हणून उमेश कुमावत बोलवतात, राजीव खांडेकर बोलवतात, मी जातो. पण आपल्याला अभ्यास नसेल त्या गोष्टीत आपण उगीचच पडायचं नाही, आपण अभ्यास करूनच जायचं. ह्याच्यासाठी सगळ्या पत्रकार संघाच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यात कार्यशाळा घ्या.
आज पत्रकार असली पाहिजे. नुसतं सुशिक्षित झाली आणि सुसंस्कृत नसेल तर त्याला कुठलाही अर्थ राहणार नाही, हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल आपण करूया इथनं पुढच्या काळात. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. <laughs>